शांतीनगर येथे गोरगरीब विद्यार्थी, महिला वर्ग आणि मातंग समाजातील ज्येष्ठ नागरिकांसाठी सुसज्ज वाचनालय आणि ज्येष्ठ नागरिक कट्टा उभारणीचं काम सध्या सुरू आहे. हे काम उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या विशेष निधीतून तसंच खासदार नरेश म्हस्के आणि आमदार रवींद्र फाटक यांच्या मार्गदर्शनाखाली होत आहे. या प्रकल्पासाठी कोपरी पाचपाखाडी विधानसभा संघटिका मालती पाटील आणि शिवसेना कोपरी विभाग संघटक रमाकांत पाटील यांनी अथक प्रयत्न केले. वाचनालय आणि ज्येष्ठ नागरिक कट्टा पाहणीसाठी झालेल्या भेटीत विधानसभा संघटिका मालती पाटील, विभाग संघटक रमाकांत पाटील, उपविभाग प्रमुख संतोष सगट, जमीर सय्यद, शाखा प्रमुख मनीष साळवी, उपशाखा प्रमुख योगेश नवगिरे यांच्यासह लहुजी शक्ती सेनेचे शहराध्यक्ष सुधाकर शिरसाट आणि स्थानिक महिलाही उपस्थित होत्या. शांतीनगर शाखेच्या वतीनं या वाचनालयामुळे विद्यार्थ्यांना शिक्षणात आणि ज्येष्ठ नागरिकांना सामाजिक सक्रियतेत मदत होईल असा विश्वास व्यक्त करण्यात आलाय.